डेरवण चिपळूण येथे झालेल्या योगासन स्पर्धेत मिरजेच्या केळकर योग वर्गाच्या मुला मुलींचे यश. miraj प्रतिनिधी डेरवण चिपळूण येथे झालेल्या 10व्या युथ गेम्स 2024 या योगासन स्पर्धेमध्ये केळकर योग वर्गाच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. या स्पर्धेमध्ये व इतर जिल्ह्यातून 208 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेचा वयोगट 12, 14 आणि 17च्या आतील मुले मुली असा होता. यामध्ये मिरजेच्या खेळाडूंनी यश संपादन केले. 12 शतांश वर्षा आतील मुली इशिता संभाजीराव पाटील तृतीय क्रमांक, 14 वर्षा आतील मुली सई राजेंद्र पाटील तृतीय क्रमांक, 14 वर्षा आतील मुले अर्जुन गिरीश पुजारी द्वितीय क्रमांक, 17 वर्षा आतील मुले राजवर्धन रणधीर मोरे प्रथम क्रमांक व आराध्य जगताप, सानिध्या जगताप, मिथिला पाटील, ईशानी देशपांडे, अन्वी पवार, वैभवी पवार, स्वराली सागरे, गौरी पवार, शर्वरी माळी, कनक बिरादार, श्रेयंश सावंत, तन्मय पवार, स्वास्तिक कांबळे, समर्थ कुंभार यांनी सहभाग नोंदवून उत्तुंग कामगिरी केली. वरील सर्व खेळाडूंना डॉक्टर मुकुंदराव पाठक, सौ अंजली केळकर, श्री मोहन जोशी यांचे मार्गदर्शन व श्री दीपक दुर्गाडे, सौ कोमल जगताप, कुणाल शिंदे, प्रतिष्ठा माने यांचे प्रशिक्षण मिळाले.
डेरवण येथे झालेल्या 10व्या राज्यस्तरीय योगासन स्पर्धेमध्ये केळकर योग वर्गाच्या खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये 5 मुलांनी दैदिप्यमान यश मिळवले. यामध्ये इशिता पाटील तृतीय क्रमांक, सई पाटील तृतीय क्रमांक, अर्जुन पुजारी द्वितीय क्रमांक व राज मोरे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. याचबरोबर इतर सर्व खेळाडूंनी सहभाग नोंदवून उत्तुंग कामगिरी केली. याबद्दल केळकर योग वर्गातर्फे सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.